राहुरी तालुक्यामध्ये चंपाषष्ठी उत्सव संपन्न. राहुरी तालुक्यामध्ये सालाबादप्रमाणे चंपाषष्ठी निमित्त गावचे ग्रामदैवत असलेल्या खंडोबारायाची विधिवत पूजा अर्चा करून गगनचुंबी तोफांची सलामी व भंडाऱ्याची उधळण करत बारा गाड्या ओढण्याचा सोहळा संपन्न झाला. राहुरी, उंबरे, ब्राह्मणी आदी गावांमध्ये दरवर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बारा गाड्या ओढणारा एक भक्त चंपाषष्ठीच्या सात दिवस अगोदर खंडोबारायाच्या मंदिरामध्ये उपासना करण्यासाठी बसत असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरायाची विधिवत पूजा अर्चा केली जाते. त्याचप्रमाणे या भक्ताला नवीन पोशाख परिधान करून ढोल ताशांच्या गजरात भंडाऱ्याची उधळण आणि गगनचुंबी तोफांची सलामी देत भव्य मिरवणूक काढून बारा गाड्या ओढल्या जातात. एकाच रांगेत रस्सीच्या साहाय्याने एकमेकाला बांधलेल्या बारा बैलगाड्यांमध्ये लहान लहान मुलांना बसवले जाते. गावाची संकटापासून मुक्तता आणि परिसराला सुख सुलभता लाभावी यासाठी बारा गाड्या ओढण्याची ही शेकडो वर्षांची परंपरा आजही मोठ्या श्रद्धेने जपली आहे. यावेळी गावातील महिला, भगिनी, बालगोपाळांसह ग्रामस्थांनी या सोहळ्याचा आनंद लुटला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.